पण जर नापास झालो ना तर पप्पा चांगलीच कले लावतील मला.
एवढा कशाला टेन्शन घेतस? तुला जेवढे मार्क पडतील तेवढेच मला पडणार आहेत.
आपल्या तिघांचा काय वेगळा आहे? तुम्हाला दोघांना जेवढा पडणार आहे तेवढाच मला पडणार आहे.
बऱ्याच वर्षांनी लहान मुलांचं भावविश्व दाखवणारा एक सुंदर सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. सिनेमाचा ट्रेलर पाहतानाच एक तरल सहज चित्र आपल्या डोळ्यापुढे येतं. क्षणभरासाठी आपण आपल्या बालपणात हरवून जातो. अर्थात तो सिनेमा म्हणजे April May 99. Mapuskar ब्रदर्सची निर्मिती असलेला हा सिनेमा सध्या चांगलाच चर्चेत आहे. तेव्हा हा सिनेमा का पाहावा याची 5 महत्त्वाची कारणं आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. सहज आणि सुंदर सिनेमा. सिनेमा म्हटलं की आपल्याला तो हॉरर आहे, लव्ह स्टोरी आहे की कॉमेडी आहे असे अनेक प्रश्न पडतात. कदाचित त्यावरून लोक तो सिनेमा पाहायचा की नाही हे ठरवतात. पण या सिनेमाची ओळख काहीशी वेगळीच आहे. सहज आणि सुंदर सिनेमा ही गोष्ट आपल्यातली आहे, आपल्या बालपणाची. हा सिनेमा पाहताना आत्ताच्या मुलांचं बालपण किती निसटत चाललंय याची जाणीव होते आणि आपला काळ किती भारी होता असंही वाटून जातं. हा सिनेमा केवळ मुलांचा नाही तर नात्यांचा आहे. त्या मुलांभोवती फिरणारे आई, वडील, शेजारी, मित्रमैत्रिणी अशी अनेक नाती उलगडत जातात. ज्या गोष्टींचे अर्थ त्यावेळी आपल्याला कळले नाही ते आत्ताच्या मुलांना सांगणारा हा अर्थपूर्ण सिनेमा वाटतो. कुठेही अतिरंजकता नाही, कोणत्याच रसाचा अतिरेक नाही, केवळ सुखद अनुभूती देणारा असा April May 99 हा सिनेमा आहे. सुट्ट्यांची गोष्ट. एप्रिल मे म्हणजे उन्हाळी सुट्ट्या. हा प्रत्येकाच्या आयुष्यातला असा काळ असतो ज्यावेळी आपण भरभरून जगतो. गावाकडची धमाल मस्ती, मित्रमैत्रिणींसोबत केलेला दंगा, कधी घरच्यांचा खाल्लेला मार, तर कधी आपणच आपल्याला दिलेली शाबासकी. पुस्तकांच्या पलीकडचं शिक्षण देणारे हे सुट्ट्यांचे 2 महिने असतात आणि याच सुट्ट्यांची ही गोष्ट आहे. 3 मित्र सुट्ट्यांचं प्लॅनिंग करत असतानाच त्यांच्यात एका मैत्रिणीची एंट्री होते. ज्या वयात मुलींचा सहवास नकोसा असतो अशा वयात थेट परगावातून एक मुलगी येते आणि त्या मुलांमध्ये मिसळते आणि तिथेच गोष्टीची सुरुवात होते. मग त्या मुलांच्या मनाची अवस्था, त्यांच्यातील बदलत जाणाऱ्या जाणीवा, तिला घेऊन कोकण भ्रमंती करतानाची भावना, ते स्त्रियांना होणारा ऋतुस्राव, आकर्षण, ओढ अशा कितीतरी भावभावनांची ही गोष्ट गुंफली आहे. केवळ भावभावना नाही तर त्यात अल्लड वयातली गंमतही आहे. आपणही त्यावेळी असेच होतो, अरे हा मीच तर नाही ना, असं सिनेमा पाहताना वारंवार वाटतं. एप्रिल मे मधल्या या सुट्ट्या इतक्या दमदार पद्धतीनं दाखवल्या आहेत की 2 तास आपण सिनेमाशी एकरूप होऊन जातो. स्वर्गीय कोकण दर्शन. कोकण म्हणजे दुसरा स्वर्ग असं आपण कायमच ऐकतो, पण ते किती तंतोतंत खरं आहे हे दाखवणारा हा सिनेमा आहे. कोकणातील अशी कितीतरी रमणीय स्थळं हेरून दिग्दर्शकानं पडद्यावर आणली आहेत. या सिनेमातून कोकण पाहताना इतका सुंदर कोकण असताना आपण का परदेशात जातो असा प्रश्न पडतो. हरिहरेश्वर, श्रीवर्धन आणि याच्या आसपासचा कोकण किनारा आपल्याला मोहून घेतो. कोकणाला स्वर्ग सगळेच म्हणतात, पण रोहन मापुसकरांना तो नेमका गवसला आणि त्यांनी तो लीलया पडद्यावर दाखवला. त्यामुळे सिनेमा पाहताना कोकण म्हणजे स्वर्ग हे आपल्याला स्वीकारावंच लागतं. चौकस कलाकारांची निवड. रोहन मापुसकर गेली अनेक वर्ष कास्टिंग डिरेक्टर म्हणून काम करत आहेत, त्यामुळे इतक्या वर्षांचा अनुभव या सिनेमाला समृद्ध करून गेला आहे.
जेव्हा एखादा कास्टिंग डिरेक्टर सिनेमा दिग्दर्शित करतो तेव्हा त्याच्या पात्रांची निवड किती अचूक असते हे April May 99 पाहताना कळतं. सिनेमाच्या प्रमुख पात्रांमध्ये असलेली चारही मुलं म्हणजे साजिरी जोशी, आर्यन मेंगजी, श्रेयस थोरात, मंथन काणेकर इतका सहज अभिनय करून जातात की त्यांनी साकारलेले कृष्णा, प्रसाद, सिद्धेश आणि जाई आपल्याच आजूबाजूला असल्याचा भास होतो. उमलत्या वयातला अल्लडपणा, बऱ्या वाईटाची समज, नव्याने उलगडणारी नाती हे सगळंच या मुलांनी आपल्या अभिनयातून मूर्तिमंत उभं केलं आहे. तर राजश्री पोद्दार यांनी साकारलेली भटीण आजी विशेष भावते. याशिवाय शुभांगी भुजबळ, सौमित्र पोटे, गौरी किरण, रविराज कांडे, पूजा सुरेश, आनंद कारेकर या सगळ्यांनीच भूमिकेला उत्तम न्याय दिला आहे. दिग्दर्शकाचे श्रेय. कोणतेही मोठे कलाकार नाहीत, भपकेदार आशय नाही, अतिरंजकता नाही, तरीही इतर चित्रपटांपेक्षा हा सिनेमा वेगळा ठरतो. त्याचं एकमेव कारण म्हणजे रोहन मापुसकर. दिग्दर्शकानं एक एक फ्रेम विचार करून लावली आहे. प्रत्येक प्रसंग आपलं मन जिंकून जातो. चित्रपटात असा कोणताच सीन नाही जो पाहताना आपल्याला असंबंध वाटेल. प्रत्येक दृश्यामागचा दिग्दर्शकाचा अभ्यास दिसून येतो. राजेश मापुसकर आणि रोहन मापुसकर या बंधूंनी निर्मिती मूल्यात कुठेच कमतरता सोडलेली नाही. उच्च निर्मिती मूल्य आणि सर्वोच्च आशयाने भरलेला असा हा सिनेमा आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा सिनेमा आवर्जून पाहायलाच हवा. प्रत्येकाला आपल्या आयुष्यातील एप्रिल मे आठवल्याशिवाय राहणार नाही. Lokmatfilmyकडून April May 99 या सिनेमाला 4 स्टार आणि खूप साऱ्या शुभेच्छा.